नमस्कार, Z News LIVE मध्ये आपलं स्वागत आहे. महा
चार महिने जेलमध्ये तरीही सेवेत, बहुजन समता पार्टी आक्रमक. गंभीर गुन्ह्यात अडकलेला शिक्षकास बडतर्फ करण्याची मागणी, बहुजन समता पार्टीकडून जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकाऱ्यास निवेदन. अहिल्यानगर – बहुजन समता पार्टीच्या वतीने प्रदेश उपाध्यक्ष माननीय वसंतराव सकट यांनी आज दिनांक तीस सप्टेंबर रोजी जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकारी माध्यमिक सौ संध्या मारुती गायकवाड यांना निवेदन सादर केले. दहिगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर येथील शिवाजी निवृत्ती वाबळे या शिक्षकाविरुद्ध गंभीर गुन्हा वाकड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर ब्याण्णव दोन हजार पंचवीस येथे दाखल असून भारतीय दंडसंहिता, बालकांचे लैंगिक अपराधांपासून संरक्षण कायदा म्हणजेच पॉस्को ॲक्ट दोन हजार बारा तसेच ॲट्रॉसिटी कायद्यातील विविध कलमांचा समावेश आहे. सदर आरोपी चार महिन्यांपासून जेलमध्ये असूनही त्याला अद्याप निलंबित किंवा बडतर्फ केलेले नाही. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे शासन परिपत्रकानुसार अठ्ठेचाळीस तासांपेक्षा जास्त जेल कस्टडी झाल्यास संबंधित कर्मचाऱ्याला त्वरित निलंबित करणे बंधनकारक आहे. मात्र संस्थेने अद्याप कोणतीही कारवाई केलेली नाही. त्यामुळे एका गंभीर गुन्हेगार शिक्षकाला पाठीशी घालण्याचा प्रकार संस्थेकडून होत असल्याचा आरोप बहुजन समता पार्टीने केला आहे. या प्रकरणी संस्थेने तत्काळ निर्णय घेऊन संबंधित शिक्षकास बडतर्फ करावे, अन्यथा सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून संस्थेच्या दारात आमरण उपोषणास बसल्याचा इशारा बहुजन समता पार्टीने दिला आहे. यावेळी वसंतराव सकट म्हणाले की, गंभीर गुन्ह्यात अडकलेल्या शिवाजी निवृत्ती वाबळे या शिक्षकाला चार महिने झाले तरी बडतर्फ करण्यात आलेले नाही. शासन परिपत्रकानुसार अठ्ठेचाळीस तासांपेक्षा जास्त जेल कस्टडी झाल्यास निलंबन बंधनकारक आहे. मात्र संस्थेने कारवाई न करता गुन्हेगाराला पाठीशी घातले आहे. हा प्रकार अत्यंत गंभीर आहे. जर संबंधित शिक्षकाला तातडीने बडतर्फ केले नाही तर आम्हाला सहा ऑक्टोबरपासून संस्थेच्या दारात आमरण उपोषणास बसावे लागेल.
मी वसंतराव सकट, बहुजन समता पार्टीचा राज्य उपाध्यक्ष. मी आज या जिल्हा परिषद कार्यालयामध्ये जाणीवपूर्वक येऊन शिक्षणाधिकारी माध्यमिक यांना, गायकवाड मॅडम यांना भेटलो. त्यांना माझं मी निवेदन दिलं. कर्जत तालुक्यातील एक खेळाडू मुलगी जी ती अल्पवयीन आहे, त्या मुलीला फूस लावून भविष्यात तुला श्रीलंकेला खेळायला पाठवू, त्याच्यामध्ये पंचवीस लाखाचं बक्षीस मिळवून देऊ, तू I S अधिकारी होशील, I P S अधिकारी होशील, अशा पद्धतीचं प्रलोभन देऊन तिला भोपाळला नेलं आणि भोपाळला नेऊन तिच्यावरती अत्याचार केले. अत्याचार करून पुन्हा तिला खाजगी इन्स्टिट्यूटमध्ये बारावीची परीक्षा न देता तिला एका खाजगी इन्स्टिट्यूटमध्ये दाखल होण्यासाठी सांगितलं आणि तिच्यावरती अशा पद्धतीचा अन्याय केला. त्यामध्ये त्याच्यावरती तीनशे शहात्तरप्रमाणे गुन्हे दाखल न करता पोलिसांनी त्याच्यामध्ये पोस्को आणि तीन चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर असे गुन्हे दाखल केलेले आहेत. जाणीवपूर्वक चौसष्ट हा गुन्हा दाखल केलेला नाही. त्यामुळे त्यांना येत्या बावीस तारखेला बावीस नऊ दोन हजार पंचवीसला त्यांना जामीन झालेला आहे. आणि त्या संस्था चालकानं ज्या शाळेवरती ते जनता शिक्षण प्रसारक मंडळ आहे त्या संस्थेनं त्याला अद्यापपर्यंत चार महिने जेलमध्ये राहूनही त्यांना अद्यापपर्यंत निलंबित केलं नाही किंवा बडतर्फ केलं नाही. म्हणून मी आज शिक्षण अधिकाऱ्यांना भेटून त्यांना बडतर्फ करण्याची त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. जर त्यांना बडतर्फ नाही केलं तर सात दहा सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संस्थेच्या दारात आम्ही उपोषण त्या पीडितासोबत त्या ठिकाणी आम्ही उपोषण करणार आहे. त्यामुळं त्यांनी तातडीनं याच्यामध्ये कारवाई करून संबंधिताला बडतर्फ करावं ही विनंती. जय भीम, जय संविधान.